दादाजी पवार यांच्या शोकसभेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. अतिशय शिस्तबद्ध या महाराष्ट्राचे विकास पुरुष आपल्यातून गेल्यानं सर्व महाराष्ट्रातील जनतेला या ठिकाणी दुःख होत आहे. आपल्या कुटुंबातील एक कर्ता पुरुष गेल्याची भावना प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये या ठिकाणी आहे. सर्व आंबेडकरी जनतेचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार संसदेमध्ये आणि लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये मांडण्याचा प्रयत्न माननीय दादांकडनं झालेला आहे आणि सर्व जनतेला न्याय देण्याचं काम त्यांनी या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. विशेष करून मावळावर त्यांचं विशेष लक्ष होतं आणि विकासाच्या माध्यमातून त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे. दादा गेल्यानं आपणा सर्वांना दुःख झालेलं आहे. आम्ही सर्वजण या दुःखामध्ये सहभागी आहोत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मी आदरणीय दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. तसेच सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीनं मी या ठिकाणी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि दादांच्या रूपामध्ये या ठिकाणी मावळचे आमदार, सन्माननीय लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहू, हेच दादांना खरी श्रद्धांजली ठरेल. मी अधिक न बोलता चिर दादांच्या आत्म्यात चिरशांती लाभो अशी भगवान परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द थांबवतो.
एक विनंती आहे, सर्वांनी थोडं थोडं पुढं सरा. खूप माता भगिनी आपल्या दुःखद भावना श्रद्धांजली पर या ठिकाणी व्यक्त कराव्या.
उपस्थित सर्व शोकावरले बंधू आणि भगिनींनो, आज आपण इथे आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित झालात. आपल्या दादांनी आपल्या मावळवर मावळ जनतेवर इतकं प्रेम केलं की प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या घरातील एखादी व्यक्ती जसं काही गेलेली आहे असं वातावरण पूर्ण मावळ जनतेचं दिसत आहे. प्रत्येक जणाच्या डोळ्यात अश्रू आहेत, कारण प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या जवळची एखादी व्यक्ती आपल्याला सोडून गेलेली आहे. यामुळे अण्णांना एवढंच म्हणेन की जरी आपण आपण नका खचू, कारण आपण सर्वांनी अण्णांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी जर यामध्ये मदत केली तर आपल्या पूर्ण मावळ जनतेकडून ही श्रद्धांजली राहील. आणि राष्ट्रवादी पंचायत समिती जिल्हा परिषद या निवडणुकीमध्ये जर आपले सर्व निवडणूक उमेद उमेदवार निवडणुकीतील उमेदवार जर निवडून आले तर ही आपल्या उपमुख्यमंत्री अजितदादांना ही श्रद्धांजली राहील. दादांचं स्वप्न होतं आणि ते शेवटपर्यंत जनतेसाठी काम करत होते. हे त्यांच्या ज्या ठिकाणी कागदपत्रांचा जो सगळा पडला होता, कागद पडले होते, याच्यावरून कळतं की आपले अजितदादा हे शेवटपर्यंत काम करत होते. अशा या आपल्या लाडक्या दादांसाठी आपण सर्वांनीच जोमानं काम केलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा आपल्या वडगाव मावळकरांकडून आणि वडगाव जनतेकडून मी अजितदादांना श्रद्धांजली वाहते.
यानंतर आसिफा.